नमस्कार मित्र हो, स्वाध्याय सात ते बारा या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण वर्ग आठवा विषय इतिहास पाठ आठवा सविनय कायदेभंग चळवळ या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण सविनय कायदेभंग चळवळ या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. कंसामध्ये रिकाम्या जागेत लिहायचे शब्द दिलेत महात्मा गांधी, खुदाई खिदमतगार, रेमसे मॅकडोनाल्ड, सरोजिनी नायडू. नंबर एक आहे, लंडनमध्ये डॅश डॅश यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. कोण केले? रेमसे मॅकडोनाल्डने केलेलं आहे. त्यानंतर दुसरी रिकाम जी आहे, खान अब्दुल गफार खान यांनी डॅश डॅश या संघटनेची स्थापना केली. कोणत्या संघटनेची स्थापना केली? खुदाई खिदमतगार. खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे नंबर तीन, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व डॅश डॅश यांनी केले. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोण केलेलं आहे? सरोजिनी नायडू यांनी केलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दुसऱ्या गोलमेज परिषदेत दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून डॅश डॅश उपस्थित होते. कोण उपस्थित होतं दुसऱ्या गोलमेज परिषदेला? तर दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी उपस्थित होते. पहिल्या गोलमेज परिषदेला गांधी गेले नाहीत आणि म्हणून गांधी आयर्विन करार झाला आणि मग गांधी दुसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित झाले. म्हणून दुसऱ्या गोलमेज परिषदेला कोण उपस्थित होतं? तर ते महात्मा गांधी उपस्थित होते. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. मित्र हो, लक्ष द्या. पहिला प्रश्न आहे, चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. कोणाला? चंद्रसिंग ठाकूर यांना. उत्तर, तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी खान अब्दुल गफ्फार खान यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. सुमारे आठवडाभर पेशावर हे शहर सत्याग्रहीच्या ताब्यात होते. सरकारने गढवाल पलटणीला सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचे आदेश दिले, परंतु गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली.
अशा पद्धतीने उत्तर लिहिलं पाहिजे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला. उत्तर, सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. सहा मे एकोणीसशे तीस रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापुरात मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचे करण्याचा आदेश दिला. त्यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी संतापलेल्या जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारती इत्यादीवर हल्ले केले. हे आंदोलन दडपण्यासाठी सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. निष्फळ ठरली. उत्तर, पहिल्या गोलमेज परिषदेत भारत तसेच इंग्लंडमधील विविध प्रतिनिधी उपस्थित होते. केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती, भारतात संघराज्याची स्थापना अशा विविध विषयावर या परिषदेत चर्चा झाली. या परिषदेत विविध राष्ट्रीय पक्ष व संस्थानिकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मात्र राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. राष्ट्रीय सभा ही देशाची प्रातिनिधिक सभा होती, म्हणून तिच्या सहभागाशिवाय पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. दुसरा प्रश्न आहे, त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, गांधींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. उत्तर, <clears throat> Babasaheb आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व केले. तेथे त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रेमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आला. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभागणी गांधीजींना मान्य नव्हती, म्हणून गांधीजींनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण केले. आलं लक्षात? त्यानंतर मग पुणे करार झाला. बाबासाहेबांनी मी हिंदू म्हणून जन्मलो हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली एकोणीसशे पस्तीसला. हे सगळ्या गोष्टी पुन्हा येतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. नंबर एक, गांधीजींनी मिठाचा गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरवले? उत्तर, लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. ही चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारी मक्तेदारी रद्द करावी ही प्रमुख मागणी होती. परंतु सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्यामुळे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे का घेतली? उत्तर, गोलमेज परिषदेत दुसऱ्या फेरीतील चर्चेमध्ये राष्ट्रीय सभा सामील होईल अशी आशा ब्रिटिश पद प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली. प्रधानमंत्र्यांचे आव्हान लक्षात घेता व्हाईसरॉयने गांधीजी व अन्य नेत्यांना तुरुंगातून मुक्त केले. राष्ट्रीय सभेला मोकळेपणाने चर्चा करता यावी यासाठी पोषक वातावरण निर्माण केले. महात्मा गांधी व व्हाईसरॉय यांच्यात समझोता झाला. यालाच आपण गांधी आयर्विन करार असे म्हणतात. या करारानुसार ब्रिटिश सरकारने भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार राज्यपद्धतीचा स्वीकार करण्याची हमी दिली. परिणामी राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली. त्यानंतरचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करा. या कालरेषेमध्ये बारा मार्च एकोणीसशे तीस पासून ते सहा एप्रिल एकोणीसशे तीस, तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस, चार मे एकोणीसशे तीस आणि सहा मे एकोणीसशे तीस अशा कालरेषा मांडलेली आहे. तर त्यामध्ये सविनय कायदेभंगाच्या अनुषंगाने काय काय घटना घडल्या त्या आपल्याला या तक्त्यामध्ये मांडायच्या आहेत. बारा मार्च एकोणीसशे तीस गांधीजी अठ्ठ्याहत्तर सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. कधी निघाले? सहा मार्च एकोणीसशे तीसला निघाले. त्यानंतर सहा एप्रिल एकोणीसशे तीस दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला. मिठाचा कायदा कधी मोडला? तर सहा एप्रिल एकोणीसशे तीसला मोडला. तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस खान अब्दुल गफार खान यांच्या नेतृत्वाखाली पेशावर येथे सत्याग्रह सुरू करण्यात आला. चार मे एकोणीसशे तीस गांधीजींना अटक करण्यात आली चार मे एकोणीसशे तीसला. त्यानंतरचा कालरेषा आहे सहा मे एकोणीसशे तीस सोलापुरात हरताळ पाळण्यात आला व मोठा मोर्चा काढण्यात आला.
अशा पद्धतीने ही कालरेषा पूर्ण करायची. याच्यामध्ये कुठला तरी रखाना रिकामा दिलेला असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला आहे फोटो आणि फोटोखाली नाव देऊन त्याबद्दलची माहिती लिहा. हा फोटो सरोजिनी नायडूंचा आहे. हा फोटो भिंतीवर लावायचा वर्गामध्ये आणि त्याच्या बाजूला सरोजिनी नायडूबद्दलची माहिती. सरोजिनी नायडू ह्या संविधान सभेमध्ये घ झेंडा समितीच्या प्रमुख होत्या. तर हे माहिती लिहायची. महात्मा गांधींना अटक झाल्यामुळे धारासना येथील मिठागारापुढे सत्याग्रह करण्याची जबाबदारी अब्बास तय्यबजी यांच्याकडे होती, पण त्यांनाही अटक केल्यामुळे चळवळीचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांच्याकडे आले. तीन हजार सत्याग्रही धारासना येथे आंदोलन करीत होते. इतर आंदोलकांना तिथे जाता येऊ नये म्हणून पोलिसांनी धारासनाकडे जाणारे सर्व मार्ग रोखले. तरीही मिठाच्या कायद्याचा भंग आंदोलकांनी केला. या चळवळीचे फलित म्हणजे प्रथमच भारतीय महिलांनी जास्त संख्येने चळवळीमध्ये भाग घेतला. सरोजिनी नायडूच्या नेतृत्वाखाली असल्यामुळे महिलांचा सहभाग आंदोलनामध्ये वाढला. त्यानंतर हा दुसरा फोटो आहे खान अब्दुल गफार खान, ज्याला आपण सरहद गांधी म्हणतो. त्याला भारतरत्न पुरस्कार भारताने दिलेला आहे. पाकिस्तानी भारतरत्न नावाचं बालाजी शिर्डे सरांचं पुस्तक आता आलेलं आहे. खान अब्दुल गफार खान हा फोटो लावायचा आणि याच्या खाली माहिती द्यायची. वायव्य सरहद प्रांतात सरहद गांधी खान अब्दुल गफार खान यांनी पठाणांच्या सत्याग्रहाची फौज निर्माण केली. या सत्याग्रहींना घेऊन त्यांनी खुदाई खिदमतगार ही संघटना निर्माण केली. या संघटनेला लाल डागालेवाल्यांची संघटना असेही म्हणतात. तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी या संघटनेने पेशावर येथे सविनय कायदेभंगाच्या चळवळीस सुरुवात केली. त्यावेळी या सत्याग्रहावर गोळीबार करण्याचे आदेश ब्रिटिशांनी गढवाल पलटणीला दिले. या पलटणीचा अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला, म्हणून ब्रिटिशांनी या अधिकाऱ्यास कामावरून कमी करून कठोर शिक्षा दिली. त्यानंतरचा फोटो आहे बाबू गेनू सैद सैद हा बाबू गेनू प्रसिद्ध आहे. अत्यंत गुलामी सहन करणारा कामगार आहे आणि तो आत्मबळाने ट्रकखाली स्वतःचं बलिदान देतो आणि आपण पाहतो की तो शहीद होतो. बाबू गेनू हा भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेला एक स्वातंत्र्य सैनिक होता. एकोणीसशे तीस साली महात्मा गांधींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीत त्याने भाग घेतला. मुंबईत विदेशी मालाची विक्री करणाऱ्यांची दुकाने बंद करण्यामध्ये त्याने पुढाकार घेतला. ब्रिटिश मालावरील बहिष्काराच्या चळवळीत महाराष्ट्रातील मुंबई शहरात वाहून नेणाऱ्या विविध नेणाऱ्या विदेशी मालाच्या ट्रक रोखण्यासाठी तो रस्त्यावर आडवा पडला. बारा डिसेंबर एकोणीसशे तीसला अंगावरून ट्रक गेल्याने त्याचा मृत्यू झाला. त्याच्या अंत्ययात्रेस वीस हजार जमा होता. त्याच रोडला नंतर बाबू गेनू रोड असे नाव देण्यात आले. पाठात उल्लेख केलेली सविनय कायदेभंग चळवळीतील ठिकाणे भारताच्या नकाशा आराखड्यात दर्शवा असं म्हटलेलं आहे. भारताचा नकाशा दिलेला असेल आणि त्या आराखड्यामध्ये ती ठिकाणं आपल्याला दर्शवायची आहेत. तर याचं निरीक्षण करा, दर्शवलेली आहे ठिकाणं. हे आहे काश्मीरच्या पुढं पाकव्याप्त काश्मीरमध्ये इतक्यात पेशावर, ज्या ठिकाणी खान अब्दुल गफार खानांनी सत्याग्रह केला होता. गुजरातमध्ये ही आहे साबरमती, त्याच्यानंतर ही आहे दांडी, दांडी यात्रा, त्यानंतर हे इथं दाखवलेलं आहे धारासना, त्याच्यानंतर इथं खाली आहे मुंबई आणि मग मुंबईच्या खाली ही इथं दाखवलेलं आहे सोलापूर हे बाणाजवळ. म्हणजे अशा पद्धतीने ही सविनय कायदेभंगाच्या चळवळीची ठिकाणं नकाशावर दाखवलेली आहेत आणि अशा पद्धतीने आपण दाखवायची. तर मित्र हो, धन्यवाद. आपण या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशाच पद्धतीने आपण इतिहास नागरिकशास्त्राची संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर मित्र हो, अधिकाधिक मित्रांना हे चॅनल शेअर करा. धन्यवाद.